पितृपक्षा दारावर येणाऱ्या कावळा कावळीचा काल्पनिक संवाद पितरांचे मनोगत नक्की ऐका पितर म्हणून आपण ज्या कावळ्यांना नैवेद्य दाखवतो त्यांच्यापर्यंत आपल्या भावना पोहोचत असतील का निदान त्यांच्या जाणून घेऊ कावळी चला पुढचे पंधरा दिवस स्वयंपाकाला सुटते कावळा हो जसा काही रोजच पुरण पोळीचा घाट घालतेस कावळी देह सुटला पण तुमच्या वासना काही सुटल्या नाहीत मनुष्य देहात असताना सगळं खाऊ घातलंय तुम्हाला तरी तुमचं रडगाणं सुरूच कावळा मग कशाला आलीस माझ्या पाठोपाठ कावळी एवढ्या वटपौर्णिमा केल्या तेव्हा बोललं असतात तर आता तरी आपले मार्ग वेगळे झाले असते आता बोगा आणखी सात जन्म कावळा असो आता उगाच वाद घालू नको लोक काय म्हणतील कावळी आता कोणाला कळणार आहे आपली भाषा कावळा तेही खरंय म्हणा मग मा कुठे जेवायला जायचं म्हणतेस कावळी अहो बऱ्याच जणांनी बोलावलंय मला कळतच नाही आहे कोणाचं आमंत्रण स्वीकारावं मी नुसतंच तोंड देखल्या कावकाव करून आली आहे कावळा पण आता पोटात कावकाव सुरू झाली आहे वेळेत निघायला हवं नाहीतर दुसरी जोडपी येऊन कट्ट्यावर बसतील कावळी म्हणून अनोळखी लोकांकडे जायचं नाही जे आपली मनापासून आठवण काढता तिथे जाऊया कावळा म्हणजे कुठे कावळी आपल्या मुलांकडे कावळा अजिबात नाही जिवंत असताना त्यांनी किती आठवणी काढली ते पाहिले मी प्रॉपर्टीची विभागणी काय केली दोघांनी माझ्या आप्पासाहेब बेल बेलवलकर करून टाकला कावळी मुलगीही तशीच नलूसारखी आणि तुम्ही कावळा हो शेवटी मीच तुमचा सरकार कावकाव कावळी हसू नका आवरा आता तुमच्या मित्राकडे जाऊ त्याने पाऱ्यावर आपलं ताट आठवणीने वाढून ठेवलं असेल कावळा नको मेल्याने पेल्यात बुडवून माझं आयुष्य कमी केलं नाहीतर आणखीन काही वर्ष जगलं असतो मी त्याचं काही खरं नाही ताटाभोवती पाणी फिरवायचं सोडून मद्याचे थेंब टाकले असतील मला आकर्षून घ्यायला पुन्हा अडकायचे नाही आहे मला व्यसनात आपले मित्रच नको काळी मग माझ्या जिवलग मैत्रिणीकडे जाऊ कावळा तिथेही नको तुझ्या गप्पा सुरू झाल्या तर मी उपाशी राहीन कावळे हो गप्पा मारला आता आपण काही मनुष्य नाही विसरलात का कावळा लक्षात आहे पण तुम्ही बायका भिंतीशीसुद्धा बोलू शकता तू तरी कावळी आहेस कावळी खबरदार मला कावळी म्हणाल तर किंवा या पंधरा दिवसात तरी मला खूपच मानाने वागवतात लोक कावळा ठीक आहे बाई नाही म्हणत कावळी तू तर डोम कावळी तू तर चाफेकळी चालीवर कावळी पुरे आता कुठे जायचं ते ठरवं पटकन कधीची छान तयार होऊन बसले कावळा मी काय म्हणतो आपण घरीच जेऊया का आता आपुलकीने बोलवणारी माणसं राहिली नाहीत राहिलाय तो फक्त सोपस्कार लोक आपल्या नावाने स्वयंपाक करणार छोट्याशा ताटात नैवेद्य दाखवणार आपण खातोय की नाही हे सुद्धा नाही पाहणार आणि स्वतः मात्र वड्यांच्या जेवणावर आडवा हात मारणार ज्यांनी जिवंतपणी आपल्याला नीट नाही वागवलं त्यांच्याकडून मेल्यानंतर चांगल्या वागणुकीची काय अपेक्षा करणार त्यापेक्षा तू खिचडी टाक कावळी झालं सगळंच बारगळलं तेव्हाही हॉटेलला नेतो म्हणायची आणि शेवटी असंच काहीतरी सांगून घरी खिचडी करायला लावायचंत पण तुमचं म्हणणं पटतंय शेवटी कोणी नाही आपलं आपणच जगतो एकमेकांसाठी म्हणूनच भगवंताने बांधल्या आपल्या जन्मजन्मीच्या गाठी कावळा सरकार माझं ते आवडतं गाणं म्हण ना फक्त थोडं एडिट करून आता पूर्वीसारखा कोकिळाकंठ ला आवाज लागणार नाही बरं हरकत नाही कावळा हरकत नाही रंग तर सारखाच ना घेईन मी ॲडजस्ट करून थोडं खर्जत गाशी एवढंच ना कावळी सांज ये गोकुळी कावळी कावळी कावळ्याची जणू कावळी तर मित्रांनो कसं वाटला हा कावळा आणि कावळीचा संवाद कमेंट करून नक्की कळवा कर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद